पाहूयात पुढची बातमी. भाविकांच्या स्वागतासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती सज्ज झाली आहे. भाविकांना जलद आणि सुलभ दर्शन मिळावं यासाठी मंदिर प्रशासन प्रयत्नशील आहे. भाविकांसाठी 8 पत्रा शेडची निर्मिती करण्यात आलेली आहे. दर्शन रांगेमधील भाविकांना पिण्याचं पाणी, मठ्ठा, सरबत, साबुदाणा खिचडीचं वाटप केलं जाणार आहे. तर 1200 स्वयंसेवक तसंच 600 मंदिर समितीचे कर्मचारी असे एकूण 1800 जणांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. चैत्री यात्रा ही 8 एप्रिल रोजी आहे. यात्रेसाठी 3 लाखाहून अधिक भाविक श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी येतात. या यात्रा कालावधीमध्ये येणाऱ्या भाविकांना सुलभ आणि जलद दर्शनाबरोबरच आवश्यक सोयी सुविधा मंदिर समितीच्या वतीने उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी माहिती दिली आहे.
मंदिर प्रशासनातर्फे पदस्पर्श दर्शन रांग ही 2 पत्राशेडमध्ये जाण्याची शक्यता आहे, तरीसुद्धा 8 पत्राशेड मंदिर समितीने तयार ठेवलेली आहेत. 8 पत्राशेडमध्ये पिण्याचे पाणी, चहा, दुपारच्या वेळेस मठ्ठा किंवा सरबत, तसेच दशमी आणि द्वादशी दिवशी तांदळाची खिचडी आणि एकादशी दिवशी साबुदाण्याची खिचडी असे भाविकांना अन्नदानाची सोय ठेवण्यात आलेली आहे.